माणसाला माणसं दिसत नाही. माणसाला माणसं दिसत नाही अशी गडद संध्याकाळ. माणसांना माणसं दिसत नाही अशी गडद संध्याकाळ. जवळजवळ रात्रच. जवळजवळ रात्रच. पण बोळातून गल्ल्यातून घराकडे वळत गेलेली. पण बोळातून गल्ल्यातून घरांकडे वळत गेलेली. पायाखालची वाट दिसत जाते. पायाखालची वाट दिसत जाते. रस्त्यावर दिवे नसतानाही पायांना सापडत जाते. रस्त्यावर दिवे नसतानाही पायांना सापडत जाते. जुन्या घरांचे सारवलेले अंगण. जुन्या घरांचं सारवलेलं अंगण. वर्षानुवर्ष तेल पिऊन गुळगुळीत झालेल्या दरवाजाचा काळा मखमली स्पर्श. वेचीत माझे हात दार ढकलतात. साखळी वाजते. आतून हळूच आवाज येतो, आलीस बाई ये. माणसांना माणसं दिसत नाहीत अशी गडद संध्याकाळ. माणसांना माणसं दिसत नाहीत अशी गडद संध्याकाळ. जवळजवळ रात्रच. पण बोळातून गल्ल्यातून घराकडे वळत आलेली. पायाखालची वाट दिसत जाते रस्त्यावर दिवे नसतानाही. जुन्या घराचे सारवलेले अंगण. जुन्या घराचे सारवलेले अंगण. वर्षानुवर्ष तेल पिऊन गुळगुळीत झालेला दरवाजाचा काळा मखमली स्पर्श. वेचीत माझे हात दार ढकलतात. साखळी वाजते. आतून हळूच आवाज येतो, आलीस बाई ये. आतून हळूच आवाज येतो, आलीस बाई ये. जुन्या घराच्या कविता, प्रभा गणोरकर यांच्या या सुंदर कविता.